अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन, त्रिवार मुजरा. सर्व समर्थ सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की गरुड पुराणानुसार मृत्यूनंतर आत्मा किती दिवस धर्तीवर राहतो. सनातन धर्मात गरुड पुराण हे 18 पुराणांपैकी एक मानले जाते. या पुराणात भगवान विष्णूंचे वाहन गरुड आणि श्रीहरी यांच्या संभाषणातून लोकांना जीवन जगण्याचा योग्य मार्ग सांगितला गेलेला आहे. आपण हे या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत, पण त्याआधी आपण गुरुमाऊली या चॅनलवर नवीन असाल तर गुरुमाऊली या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. तर मंडळी, मृत्यू या एका शब्दाची माणसाला कितीही भीती वाटत असली तरी त्याची आणि आपली गाठ कधी ना कधी पडणारच आहे हे सगळ्यांनाच माहित असते. पण मृत्यूनंतरच्या आयुष्याबद्दल मात्र प्रत्येकाच्याच मनात गोंधळ असतो. प्रत्येक धर्मानुसार वेगवेगळे तर्कही लावले जातात. हिंदू धर्माविषयी सांगायचं झालं तर गरुड पुराणात मृत्यूनंतरच्या आत्म्याच्या प्रवासाचं वर्णन करण्यात आलं आहे. स्वर्ग व नर्क हे शब्द किती अचूक आहेत हे सांगता येणार नाही, परंतु गीतेमध्ये भगवान कृष्णांनी एक गोष्ट नक्की सांगितली आहे की आत्मा कधीही संपत नाही. गरुड पुराणानुसार जेव्हा मृत्यू होतो तेव्हा यमलोकातून दोन यमदूत आत्म्याला सोबत घेऊन जाण्यासाठी येतात. यमदूत येताच आत्मा शरीर सोडते आणि त्यांच्यासोबतच यमलोकांकडे जाते. यमलोकात गेल्यावर यमदूत त्याला 24 तास तिथं ठेवतात आणि आयुष्यात त्याने कोणत्या चांगल्या वाईट गोष्टी केल्या आहेत ते सांगतात. त्यानंतर आत्म्याला त्याच घरात सोडले जाते जिथे त्याचे आयुष्य गेले. 13 दिवस आत्मा आपल्या नातेवाईकांसोबतच राहते. मान्यता आहे की ज्याने आयुष्यात चांगली कामे केली त्याला प्राण सोडण्यात फार त्रास होत नाही, पण ज्याने आयुष्यात वाईट कृत्य केले आहे त्याला प्राण सोडताना खूप त्रास होतो, वेदनाही होतात. गरुड पुराणानुसार 13 दिवस पूर्ण केल्यावर आत्म्याला पुन्हा यमलोकाच्या मार्गावर जावे लागते. यमलोकाला जात असताना त्याला 3 वेगवेगळे मार्ग भेटतात. एक स्वर्गलोक, दुसरं पितृलोक व तिसरं नरकलोक. युक्तीच्या कर्माच्या आधारे निश्चित केलं जातं की त्याला कोणत्या मार्गावर पाठवले जाईल. म्हणून मंडळी, नेहमी चांगले कर्म करा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. झालेली सेवा स्वामीचरणी अर्पण करतो आणि थांबतो. श्री स्वामी समर्थ.